नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by S C publication या चॅनलवर. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीवरील प्रश्न पाहणार आहोत. जे काही महत्त्वाचे प्रश्न तयार होतात ते सर्व प्रश्न आपण घेतलेले आहेत. मित्रांनो, तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी हा अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस म्हणजेच I T B पीचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर कोणाची नियुक्ती झाली I T B पीचे नवीन महासंचालक म्हणून? तर प्रवीण कुमार यांची नियुक्ती झालेली आहे. तर पहा मित्रांनो, त्याबद्दल आपण संपूर्ण इथे माहिती घेतलेली आहे, तर लक्ष द्या. प्रवीण कुमार यांची इंडो तिबेटियन बॉर्डर पोलीस म्हणजेच I T B पीचे नवीन महासंचालक म्हणून नियुक्ती करण्यात आली. ते तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी निवृत्त होत असलेल्या I P S अधिकारी राहुल रसगोत्रा यांच्याकडून पदभार स्वीकारणार आहेत. तर इथे I T B पीचा उल्लेख झालेला आहे, तर परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की I T B पीची स्थापना ही केव्हा झाली? तर चार ऑक्टोबर एकोणीसशे बासष्टला झालेली आहे. आणि मित्रांनो, याचे मुख्यालय कुठे आहे? तर नवी दिल्ली या ठिकाणी आहे. तर लक्षात ठेवा, व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. विद्यार्थी मित्रांनो, आता आपण नियुक्तीवरती प्रश्न पाहिलेला आहे, तर त्यावरूनच लष्करी नियुक्ती आपण पाहणार आहोत. तर पहा, भारताचे नवीन उपलष्कर प्रमुख कोण आहेत? तर लेफ्टनंट जनरल पुष्पेंद्र सिंग हे आहेत. मित्रांनो, आपण हे इथे रिव्हिजन म्हणून पाहणार आहोत, कारण मित्रांनो तुम्हाला याच व्हिडिओमध्ये या प्रश्नांचा सुद्धा सराव झाला पाहिजे. तर चला पुढचा प्रश्न आहे, भारतीय नौदलाचे सत्तेचाळीसवे उपप्रमुख कोण आहेत? तर संजय वात्स्यायन हे आहेत. भारताचे नवीन सेना प्रमुख कोण आहेत? तर उपेंद्र द्विवेदी हे आहेत. भारतीय नौदल प्रमुख आहेत Dinesh Kumar Tripathi. Chief of defence staff कोण आहेत? तर अनिल चौहान आहेत. आणि आपल्या भारताचे नवीन उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर अनिश दयाल सिंग यांची नियुक्ती झालेली आहे. तर हे सर्व काही मित्रांनो व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. चला पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने कला, विज्ञान आणि वाणिज्य शाखेतील बेरोजगार पदवीधरांसाठी निश्चय स्वयंसहायता भत्ता योजना सुरू केली आहे? तर ही योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर बिहार राज्याने सुरू केलेली आहे. पहा मित्रांनो, बिहार सरकारने कला, विज्ञान आणि वाणिज्य विद्याशाखाच्या बेरोजगार पदवीधरांसाठी निश्चय स्वयंसहायता भत्ता योजना सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत वीस ते पंचवीस वर्ष वयोगटातील बेरोजगार पदवीधर जे स्वयंरोजगार नाहीत आणि नोकरीच्या शोधात आहेत त्यांना जास्तीत जास्त दोन वर्षासाठी दरमहा एक हजार रुपये आर्थिक मदत दिली जाणार आहे. तर लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. चला पुढचा प्रश्न, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजे सी I S एफचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती होणार आहे? तर प्रवीर रंजन यांची नियुक्ती झालेली आहे मित्रांनो सी I S एफचे नवीन महासंचालक म्हणून. तर पहा, प्रवीर रंजन यांची केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल म्हणजे सी I S एफचे नवीन महासंचालक म्हणून नियुक्ती केली जाईल. राजविंदर सिंग भट्टी यांच्या निवृत्तीनंतर प्रवीर रंजन हे पदभार स्वीकारतील आणि त्यांचा कार्यकाळ हा एकतीस जुलै दोन हजार एकोणतीसपर्यंत राहणार आहे.
सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये शून्य माता मृत्यूदर गाठणारा भारतातील पहिला केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? तर पुदुचेरी आहे. पहा मित्रांनो, शून्य माता मृत्यूदराचे लक्ष्य गाठणारा पुदुचेरी हा आपल्या भारतातील पहिला केंद्रशासित प्रदेश ठरला आहे. महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. पहा मित्रांनो, ज्यांना कुणाला मागील आठ महिन्याची म्हणजे जानेवारी ते ऑगस्ट दोन हजार पंचवीसची संपूर्ण चालू घडामोडीची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. या पी डी एफमध्ये आपण जे काही महत्त्वाचे टॉपिक आहे दोन हजार पंचवीसमधील ते सर्व काही टॉपिक आपण कव्हर केलेले आहेत. सर्व प्रश्न वन लायनर क्वेश्चन आन्सरमध्ये आहेत, जेणेकरून तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाईल. या पी डी एफमध्ये मंथली क्वेश्चन्स, पुरस्कार सन्मान, त्याचबरोबर महत्त्वाच्या नियुक्त्या, मंत्रिमंडळ, महत्त्वाच्या ज्या योजना आहेत ते सर्व काही प्रश्न तुम्हाला पाहायला मिळतील. तर ज्यांना कोणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा आपला प्रश्न आहे, सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या राज्य सरकारने सर्व नगर परिषदा आणि नगरपंचायतीमध्ये उद्याने विकसित करण्यासाठी नमो उद्यान नावाचा उपक्रम सुरू केला आहे? तर कोणत्या राज्याने सुरू केलेला आहे? तर पहा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने हा उपक्रम सुरू केलेला आहे. त्यासाठी हा महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून घ्या. तर पहा मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र राज्य सरकारने सर्व नगर परिषदा आणि नगरपंचायतीमध्ये उद्याने विकसित करण्यासाठी नमो उद्यान नावाचा उपक्रम सुरू केलेला आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, आंतरराष्ट्रीय टी ट्वेंटी क्रिकेटमध्ये शंभर बळी घेणारा पहिला भारतीय कोण ठरला आहे? तर अर्शदीप सिंग हा आहे. चला पुढचा प्रश्न पहा, सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये कोणाला दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार तेवीसने सन्मानित करण्यात आले आहे? तर मोहनलाल यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. दोन हजार तेवीसचा दादासाहेब फाळके पुरस्कार हा कोणाला मिळालेला आहे? तर मोहनलाल यांना मिळाला. हा एकाहत्तरवा दादासाहेब फाळके पुरस्कार आहे, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की सत्तरवा दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार जो की दोन हजार बावीसचा मित्रांनो कोणाला मिळालेला आहे? तर मिथुन चक्रवर्ती यांना मिळाला. आणि मित्रांनो, एकोणसत्तरवा दादासाहेब फाळके जीवनगौरव पुरस्कार जो की दोन हजार एकवीसचा आहे हा वहिदा रेहमान यांना मिळालेला आहे. तर व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या, यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येतो. चला पुढचा प्रश्न आहे, ग्लोबल पीस इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये भारत कितव्या क्रमांकावर आहे? तर आपला भारत देश आहे एकशे पंधराव्या स्थानी. आणि मित्रांनो, परीक्षेमध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की पहिल्या स्थानी कोणता देश आहे ग्लोबल पीस इंडेक्स दोन हजार पंचवीसमध्ये? तर आईसलँड आहे, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक पर्यटन फेस्टिवल दोन हजार पंचवीससाठी भारतातील कोणत्या शहराची निवड करण्यात आलेली आहे? तर आपल्या भारतातील जयपूर या शहराची निवड करण्यात आलेली आहे जागतिक पर्यटन फेस्टिवल दोन हजार पंचवीससाठी.
नेक्स्ट क्वेश्चन पहा, दोन हजार पंचवीसमध्ये किती शिक्षकांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार? तर दोन हजार पंचवीसमध्ये एकूण पंचेचाळीस शिक्षकांना राष्ट्रीय शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात येईल. विद्यार्थी मित्रांनो, आज जे आपण प्रश्न पाहतोय ते सुद्धा प्रश्न तुम्हाला आपल्या पी डी एफमध्ये पाहायला मिळतील. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा प्रश्न, जागतिक तिरंदाजी युवा अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार पंचवीस यामध्ये आपल्या भारताने एकूण किती पदक जिंकले आहे? तर या स्पर्धेमध्ये आपल्या भारताने एकूण आठ पदक जिंकले. नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक बॅडमिंटन चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये भारताच्या सात्विक साईराज रंकारेड्डी आणि चिराग शेट्टी या पुरुष दुहेरीतील जोडीने कोणते पदक जिंकले आहे? तर यांनी कांस्य पदक जिंकले. नेक्स्ट क्वेश्चन, अखिल भारतीय वक्ता परिषद दोन हजार पंचवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? तर याचे आयोजन हे नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेले आहे. अखिल भारतीय वक्ता परिषद दोन हजार पंचवीसचे आयोजन हे नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार मीना यांच्या पदाचा कालावधी किती महिन्यांसाठी वाढवण्यात आला आहे? तर तीन महिन्यांसाठी त्यांच्या पदाचा कालावधी हा वाढवण्यात आला. महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव कोण आहेत? तर राजेश कुमार मीना आहेत. तर त्यांच्या पदाचा कार्यकाळ हा तीन महिन्यांसाठी वाढवण्यात आला. नेक्स्ट क्वेश्चन, आंतरराष्ट्रीय नाणेनिधीमध्ये कार्यकारी संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर उर्जित पटेल यांची नियुक्ती झालेली आहे. पुढचा प्रश्न आहे, टाटा सन्सच्या संचालकपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर नोएल एन टाटा यांची नियुक्ती झालेली आहे टाटा सन्सच्या संचालकपदी. चला पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, बुसान आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात कोणत्या भारतीय अभिनेत्रीला फेस ऑफ एशिया पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेले आहे? तर कोणाला मिळाला हा पुरस्कार? तर हुमा कुरेशी या भारतीय अभिनेत्रीला फेस ऑफ एशिया या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा, भारतातील पहिल्या तिरंदाजी प्रीमियर लीगचे ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर रामचरण यांची नियुक्ती झालेली आहे. पहा मित्रांनो, ग्रामीण प्रतिभेला आंतरराष्ट्रीय व्यासपीठ उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने भारतातील पहिली तिरंदाजी प्रीमियर लीग नवी दिल्ली या ठिकाणी सुरू करण्यात आली आहे. आणि मित्रांनो, याचे उद्घाटन कोणी केले? तर केंद्रीय मंत्री अर्जुन मुंडा यांनी या लीगचे उद्घाटन केलेले आहे. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ म्हणजेच मित्रांनो बी सी सी आयचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती केली जाणार आहे? तर बी सी सी आयचे नवीन अध्यक्ष म्हणून मिथुन मनहास यांची नियुक्ती होणार आहे. पहा मित्रांनो, मिथुन मनहास हे बी सी सी आयचे अध्यक्ष होणारे तिसरे क्रिकेटपटू असतील. त्यापूर्वी सौरव गांगुली आणि रॉजर बिन्नी यांनी हे पद भूषवले आहे. तर इथे पहा, बी सी सी आयचा उल्लेख झालेला आहे, तर त्याची स्थापना केव्हा झाली असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो. तर याची स्थापना ही डिसेंबर एकोणीसशे अठ्ठावीसला झालेली आहे. याचे मुख्यालय कुठे आहे? तर मुंबई या ठिकाणी आहे. आणि सचिव कोण आहेत बी सी सी आयचे? तर देवजीत सैकिया हे आहेत. तर लक्षात ठेवा, व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या.
सलग तीन वेळा महिलांचा बॅलॉन डी ऑर पुरस्कार जिंकणारी जगातील पहिली महिला खेळाडू कोण बनली आहे? तर एताना बोमाती ही बनलेली आहे. तिने सलग तीन वेळा हा पुरस्कार जिंकला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या भारतीय खेळाडूने सर्वात जलद एकदिवसीय शतक ठोकले आणि विराट कोहलीचा विक्रम मोडला आहे? तर कोणी मित्रांनो? तर स्मृती मंधाना यांनी मोडलेला आहे विराट कोहली यांचा विक्रम. पहा मित्रांनो, स्मृती मंधानाने ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या तिसऱ्या एकदिवसीय सामन्यात फक्त पन्नास चेंडूत आपल्या भारतीय खेळाडूकडून सर्वात जलद एकदिवसीय शतक झळकवले आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये भारतातील सर्वात मोठ्या क्रूज टर्मिनलचे उद्घाटन कोठे केले आहे? तर आपल्या महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी त्यांनी याचे उद्घाटन केलेले आहे. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आपल्या भारतातील सर्वात मोठ्या क्रूज टर्मिनलचे उद्घाटन केलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन, दोन हजार सत्तावीसमध्ये शांघाय सहकार्य संघटना या शिखर परिषदेचे आयोजन कोणता देश करणार आहे? तर पाकिस्तान हा देश करणार आहे. नवी दिल्ली या ठिकाणी आशियातील पहिले महिला कर्करोग उपचार केंद्र अपोलो अथेना तर याचे उद्घाटन कोणी केले? तर रेखा गुप्ता यांनी केलेले आहे. तर कोण आहेत रेखा गुप्ता या? तर नवी दिल्लीचे ते मुख्यमंत्री आहेत, लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा. ज्यांनी कोणी अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घेतलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मित्रांनो मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो, ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी त्यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, पी डी एफ ही पेड पी डी एफ आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागेल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.